जय Kadsiddha. एक वेळ काय झालं, इंग्लंडचा राजा बादशाह, त्याला एक सवय होती. म्हणजे कसं, आपल्या राज्यामध्ये काय चाललंय, कसं चाललंय, ते ह्याचं निरीक्षण करण्यासाठी तो स्वतः बाहेर पडायचा. आणि एक दिवशी असाच तो बाहेर पडलेला होता, साध्या वेशामध्ये होता, कळलं ना. आणि एका पोस्टवर एक विशिष्ट ठिकाण होतं, चेकपोस्ट, आणि तिथे क्याप्टन बसलेला होता. आता कॅप्टनला ह्याने विचारलं, हा शेतकऱ्याचा आहे, पोशाख घालून गेलेला होता. तर राजाने विचारलं कॅप्टनला की साहेब, इथून ग्रीनविचला जायला रस्ता कुठला? कॅप्टनने दुर्लक्ष केलं. तरी पण ह्याने पुन्हा विचारलं, ग्रीनविचला जायचा कुठला रस्ता, कुठल्या रस्त्याने जाता येईल ग्रीनविचला? म्हणजे असे 2-3 फाटे फुटलेले होते. तरी कॅप्टन काहीच बोलला नाही. आणि पुन्हा याने विचारलं आणि मग शेवटी कॅप्टननी काय केलं, लाथ हाणली, कळलं ना, लाथ मारली. आता लाथ मारल्यानंतर जरा हा अडखळल्यासारखा झाला, कळलं ना. मग ह्यांनी आता वेगळा जरा हे बदललं, स्वर बदलला. साहेब, आपण खूप मोठे असाल नाही? हा, मग म्हणजे कोण कोण आहात तुम्ही? तर म्हणे तुम्ही जमादार आहात का? नाही नाही, मी त्याच्यापेक्षा वरचा. बरं, मग सुभेदार आहात का? नाही, त्याच्याही पेक्षा मोठा, वरचा. मग तुम्ही लेफ्टनंट आहात का? नाही, त्याच्याही पेक्षा मोठा. मग तुम्ही कॅप्टन आहात का? हो, मी कॅप्टन आहे. आता ठीक आहे, झालं. हे कॅप्टनने त्याचं हे केलं, जरा त्याला बरं वाटलं की आपली ओळख करून घेतली आणि आपल्याला इतकं विचारलं. मग राजांनी विचारलं ह्याला, बरं आता मग राजा तर रिटायर झालेला दिसत होता, रिटायर झालेला असा शेतकरी असा. बरं, मग राजाने विचारलं, मग मी कोण असेन? म्हणजे तुम्ही या सैन्यामध्ये वगैरे होतात का, मिलिटरीमध्ये वगैरे वगैरे? हा, होतो. मग काय तुम्ही सुभेदार म्हणून रिटायर झालात का? नाही, सुभेदार नाही, त्याच्यापेक्षा वरचा. बरं, मग तुम्ही सेकंड लेफ्टनंट वगैरे होतात का? नाही, त्याच्याही पेक्षा वरचा. मग तुम्ही कॅप्टन होतात का? नाही, त्याच्याही पेक्षा मोठा, त्याच्याही पेक्षा वरचा. आता मात्र कॅप्टन जरा सरळ सरकून बसला, कारण म्हटलं ना कॅप्टनपेक्षा वरचा म्हटला. मग तुम्ही मेजर होतात का? नाही, त्याच्याही पेक्षा मोठा, वरती. मग तुम्ही कर्नल होतात का? नाही, त्याच्याही पेक्षा वरचा. मग तुम्ही ब्रिगेडियर होतात का? नाही, त्याच्याही पेक्षा वरचा. आता मात्र ह्याला घाम फुटला. म्हणजे आपण प्रत्यक्ष इंग्लंडचे बादशाह आहात का? त्यांनी सांगितलं हो, मी इंग्लंडचा बादशाह आहे. आणि मग आता काय केलं, कॅप्टनने स्वतःचं पिस्तूल काढलं आणि त्याच्या हातात दिलं राजाच्या. त्यांनी सांगितलं ना बादशाह म्हणून इंग्लंडचा, आणि सांगितलं महाराज तुम्ही आता मला शूट करा, कारण आमच्या राजाबद्दल जर कोणी काय बोललं असं तर आम्ही त्याला लगेच शूट करतो. तो म्हणतो नाही, मी तुला शूट बीट करणार नाही, कळलं ना, मी असा कॅप्टन घालवणार नाही माझा, कळलं ना, तुझ्यासारखा इमानदार कॅप्टन मी त्याला असं शूट नाही करणार, पण मी तुला शिक्षा नक्की करेन. आणि म्हणे कसली शिक्षा? एक लक्षात घे, जेव्हा तुला कळलं मी साधा शेतकरी आहे, साधा शेतकरी असं तुला वाटलं, तेव्हा तू माझ्याशी कसा वागलास? आणि जेव्हा तुला समजलं की मी इंग्लंडचा बादशाह आहे, तेव्हा तू कसा वागलास? कळलं की नाही? आलं लक्षात आलं ना तुझ्या? त्यानंतर तू कसा वागलास? ते एक लक्षात घे. आता तू सतत इंग्लंडचा बादशाह तुझ्या समोर आहे असं समजून वागायचं. झालं म्हणजे त्याच्या आचरणामध्ये बदल झाला. बस तसंच मला सांगायचं आहे. आपण परमेश्वर परमेश्वर म्हणतो ना, कुठे आहे परमेश्वर? आपल्याला तर परमेश्वर काय दिसत नाही, डोळ्याने आपण पाहू शकत नाही, पण त्याचं अस्तित्व आहे एवढं आपल्याला सांगितलंय संस्काराने, म्हणून आपण हे ठीक आहे, आहे देव आहे, कुठेतरी आहे. कळलं ना? संत संघात गेलो तर ते सांगतात नाही सगळ्या ठिकाणी देव आहे, पण सगळ्या ठिकाणी देव आहे पण आपल्यामध्ये आहे असं काय ते सांगत नाही. कळलं की नाही? पण असं आपण जगायला पाहिजे की देव सतत आपल्या सोबत आहे आणि आपल्या प्रत्येक कृतीकडे त्याचं लक्ष आहे. म्हणजे जसं एकदा सांगितलं ना एकाला की आता हा पक्षी आहे ना, ह्या पक्षाला घेऊन जा तू आणि जिथे कुणीही नसेल अशा ठिकाणी त्याला मार. तो गेला, पक्षाला घेऊन गेला, बघतोय अरे नाही, प्रत्येक ठिकाणी त्याला असं जाणवायला लागलं कुणीतरी आहे, कुणीतरी आहे, कोणीतरी पाहतोय. कळलं की नाही? म्हणजे हे जे अस्तित्व आहे, भगवंताचं अस्तित्व आहे, तर आपण कुठलीही कृती करताना तेव्हा अलीकडे ते तुम्ही ह्याच्या नजरेमध्ये आत असं लिहिलं जातं बघा, कळलं ना? तुम्ही ह्याच्या टेलिफोनच्या ह्याच्या नजरेमध्ये आहात, कॅमेऱ्याच्या नजरेमध्ये आहात, असं जे सांगितलं जातं आणि आपण वागताना तिथे जरा काळजी घेतो. तसंच सतत भगवंत आपल्यावर नजर ठेवून आहे असं समजून आपण जीवन जगलो तर आपल्या जगण्यामध्ये फरक होऊन जाईल. तर आपण हेच करायचं. ह्याच्या पुढे सतत भगवंत माझ्याबरोबर आहे, माझ्या हृदयस्थ आहे, साक्षी भावाने माझ्या प्रत्येक कृतीकडे भगवंत बघतोय, प्रत्येक कुडी भगवंत बघतोय. आणि भगवंत बघतोय हे झालंच, पण सामान्यपणे जर आपण अनुग्रहित असू तर आपला सद्गुरू आपल्या बरोबर सतत आहे, आपल्या प्रत्येक कृतीवर बघतोय असं आपण लक्ष ठेवून जीवन जगलो तर नक्की आपल्यामध्ये सुधारणा होईल आणि आपला निधिध्यास वाढेल, नामस्मरण वाढेल आणि सतत आपण भगवंताचं अनुसंधान करायला लागू. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.